भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना भारतीय जनता पार्टीने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यामध्ये त्यांच्यावर पक्ष शिस्तभंगाचा ठपका ठेवण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रचारसभेदरम्यान माळशिरस येथे रणजितसिंह मोहिते पाटलांची अनुपस्थिती होती. त्याचबरोबर लोकसभा निवडणूक काळात भाजप विरोधात मोहिते पाटील परिवाराने काम केलं. यामध्ये त्यांनी भाजपच्या माढा आणि सोलापूरच्या उमेदवारांना पराभूत करण्यासंदर्भात जाहीर वक्तव्य केली होती. मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या बूथप्रमुखांना धमकावले, पोलिंग एजंट मिळू दिला नाही. लोकसभा मतदानादिवशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराची गळाभेट घेतल्यानं माढा लोकसभा मतदारसंघातील जनता भाजप विरोधात मतदानास प्रवृत्त झाली. विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील परिवारातील सदस्यांनी शरदचंद्र पवार पक्षाचे काम केल्याचं निदर्शनास आलं. त्याचबरोबर युती सरकारने क्षणकर सहकारी साखर कारखान्यास आर्थिक मदत केली. त्या कारखान्याच्या चिटबॉयकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा प्रचार केला गेला. सदाशिवनगर येथील रहिवाशांना घरोघरी जाऊन राष्ट्रवादीच्या उमेदवारास मतदान करण्यास भाग पाडले. भाजपच्या पोलिंग एजंटला आपल्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली. अशा प्रकारचे गंभीर विषय या कारणे दाखवा नोटिसीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून विशद करण्यात आले आहेत. याबाबतचे लेखी स्पष्टीकरण सात दिवसात देण्यास भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह मोहिते पाटील यांना सांगितलं आहे.